तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे महाराष्ट्रातील येणाऱ्या प्रत्येक भरतीसाठी असणारे genral knowledge कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आताच्या आताच आपल्याला लगेच सबस्क्राईब जरूरच करून घ्यायचं आहे, कारण आपण अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास या चॅनलवर रोजच्या डेलीच्या बेसिसवर पाहतच असतो. त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरू करण्याआधी विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या सर्वांसाठी 470 पेजेसचे एक PDF तयार केलेली आहे. हे PDF सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे, कारण का तर या 470 पेजेसच्या PDFमधील GK questions बऱ्याच भरतीला, जे की जिल्हा न्यायालय भरती झालेली आहे, तलाठी भरती झालेली आहे, नगर परिषद जिल्हा, हे जे एक्झाम आता लेटेस्टमध्ये झालेले आहेत त्या एक्झाममध्ये 470 पेजेसमधील खूप GK questions आलेले आहेत. त्या कारणास्तव आणि त्या कारणास्तव येणाऱ्या आहे पुढच्या एक्झाममध्ये यामधील क्वेश्चन्स येण्याची खूप दाट शक्यता आहे. त्या कारणास्तव या PDFला सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप करायचा आहे. गेल्याच्यानंतर एक QR code दिला जाईल. QR कोडवर आपल्याला 149चे पेमेंट करायचं आहे आणि 149चे पेमेंट झाले की लगेच हे 470 पेजेसचे PDF आपल्याला लगेच दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की मुतखडा जो आहे शरीरामध्ये कशाचे प्रमाण वाढल्याने होतो ते विचारलेलं आहे. कोणता रोग आहे या ठिकाणी, आजार आहे मुतखडा, हा कशाचे प्रमाण वाढल्याने होतो? लाल पेशी, प्रथिने, कॅल्शियम कार्बोनेट. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहणार आहे. कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण शरीरामध्ये वाढल्या कारणास्तव विद्यार्थ्यांना मुतखडा होत असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर असा आहे की अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या पर्वतातील, अरवली जो पर्वत आहे त्यामधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तोडाबेटा, गुरुशिखर, सारामती किंवा धूपगड. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गुरुशिखर जे आहे अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. मोतीबिंदू हा जो आजार आहे डोळ्यामध्ये कशाच्या दोषामुळे निर्माण होतो ते विचारलेलं आहे. आजाराचं नाव आहे विद्यार्थ्यांनो मोतीबिंदू हा जो आजार आहे डोळ्यामध्ये कशाच्या दोषामुळे निर्माण होत असतो? पारपटल, दृष्टीपटल, नेत्रभिंग किंवा पीतबिंदू. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य राहणार आहे 3, नेत्रभिंगाच्या दोषामुळे जो आहे आपल्या शरीरामध्ये किंवा डोळ्यामध्ये मोतीबिंदू हा आजार निर्माण होत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा असा आहे की भारताचे राष्ट्रगीत सर्वप्रथम कोणत्या वर्षी गायले गेलेले होते ते विचारलेलं आहे. जे आपले राष्ट्रगीत होते ते सर्वप्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. 1920, 1911, 1928. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य राहणार आहे. 1911 या वर्षी सर्वप्रथम आपले राष्ट्रगीत गायण्यात आलेले होते. तर घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते.
प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर असा आहे की कोणत्या राज्यात 4 स्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था आहे ते विचारलेलं आहे. 4 स्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी पर्याय आहेत मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा किंवा पश्चिम बंगाल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये 4 स्तरीय या ठिकाणी आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था असलेली दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. सहावा प्रश्न असा आहे की भारतातील केरळ राज्याचे आंतरराष्ट्रीय बंदर खालीलपैकी कोणते आहे? केरळ जे राज्य आहे यातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? मार्मागोवा, कोचीन, मुंबई किंवा कोलकाता. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कोचीन हे बंदर केरळ राज्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर असलेले आपल्याला सर्वांना माहीतच असेल. घेऊया पुढचा प्रश्न. भारताच्या महालेखा परीक्षकाची नियुक्ती खालीलपैकी कोणामार्फत होते ते विचारलेलं आहे. महालेखा परीक्षक जो असतो भारताचा, तर त्याची नियुक्ती कोण करते ते विचारलेलं आहे. पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. राष्ट्रपती यांच्यामार्फत जे आहे महालेखा परीक्षकाची नियुक्ती केली जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की अब्राहम लिंकन यांनी कशाची सर्वात सोपी व्याख्या केली होती ते विचारलेलं आहे. अब्राहम लिंकन यांनी कशाची सर्वात सोपी व्याख्या केलेली होती? राज्यशाही, दडपशाही, लोकशाही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. 3 म्हणजेच लोकशाहीची सर्वात सोपी जी व्याख्या आहे अब्राहम लिंकन यांनी केलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी नववा असा आहे की चंद्र पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याचा जो मार्ग आहे खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? जो चंद्र आणि पृथ्वीचा जो प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग आहे तो कशा प्रकारचा आहे ते विचारलेला आहे. लंबवर्तुळाकार, गोल, त्रिकोणी किंवा गोलाकार. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लंबवर्तुळाकार प्रकारचा जो आहे चंद्र पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याचा एक मार्ग आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केलेली होती ते विचारलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्रीय काँग्रेस, स्वतंत्र मजूर पक्ष, कम्युनिस्ट पक्ष. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आपल्या सर्वांना दिसून येते विद्यार्थ्यांनो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की गौतम बुद्धांनी साहित्य लेखनासाठी खालीलपैकी कोणत्या भाषेचा उपयोग केला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. भगवान गौतम बुद्धांनी साहित्य लेखनासाठी कशाचा वापर केला होता, कोणत्या भाषेचा केला होता? संस्कृत, मराठी, पाली, बंगाली. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पाली भाषेचा जो वापर आहे या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी साहित्य लेखनासाठी केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. 12वा प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्यासमोर असा आहे की संविधानाची प्रस्तावना म्हणजेच खालीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी काय असते ते विचारलेलं आहे. प्रस्तावना संविधानाची म्हणजे उद्दिष्ट, परिशिष्ट, सरनामा किंवा वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. संविधानाची प्रस्तावना म्हणजेच सरनामा त्याचा असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न 13वा असा आहे की भारताच्या अणुविज्ञानाचे जनक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात ते विचारलेलं आहे. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे कोणास म्हणतात? Homi Bhabha, Albert Einstein, Thomas Munro किंवा निकोला टेस्ला. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे, होमी भाभा यांना भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी डायबिटीज या नावाने खालीलपैकी कोणत्या आजाराला ओळखले जाते ते विचारलेलं आहे. डायबिटीज जो आजार आहे तर या नावाने कोणत्या आजाराला ओळखले जाते? मधुमेह, कर्करोग, क्षयरोग किंवा घटसर्प. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, मधुमेह रोगाला जो आहे डायबिटीज या नावाने ओळखले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी ज्ञानाचे अथांग महासागर असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते ते विचारलेलं आहे. ज्ञानाचे अथांग महासागर कोणास म्हणतात? पर्यायामध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधी, राजर्षी शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे ज्ञानाचे अथांग महासागर असे म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 16वा असा आहे की महाराष्ट्र राज्यातील कोणकोणते आंतरराष्ट्रीय बंदरे आहेत ते विचारलेलं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदरे पर्यायापैकी कोणते कोणते आहेत महाराष्ट्र राज्यातील? नावासेवा, मुंबई वरीलपैकी नाही किंवा पारादीप. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, नावासेवा तसेच मुंबई हे दोन्हीही बंदर महाराष्ट्र राज्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. पाहूया पुढचा प्रश्न. 17वा प्रश्न असा आहे की नंदुरबार जिल्ह्याला खालीलपैकी कोणाचा जिल्हा म्हटले जाते ते विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील जो नंदुरबार हा जिल्हा आहे तो आदिवासींचा जिल्हा, शेतकऱ्यांचा जिल्हा, अधिकाऱ्यांचा जिल्हा किंवा श्रीमंतांचा जिल्हा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे, आदिवासींचा जिल्हा असे नंदुरबार या जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी प्रश्न 18वा असा आहे की कोणती जीवनसत्वे मेधामध्ये विरघळणारी आहेत ते विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी ए, डी, ई यापैकी कोणती जीवनसत्वे आहेत जे मेधामध्ये विरघळतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. जीवनसत्व ए, जीवनसत्व डी आणि जीवनसत्व ई हे सर्व जीवनसत्वे मेधामध्ये विरघळणारे असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न पाहूया. वर फेकलेल्या वस्तूची गती खाली येताना कोणत्या कारणास्तव वाढते ते विचारलेलं आहे. कोणतीही वस्तू वर फेकली, खाली येताना त्याची गती कोणत्या कारणास्तव वाढत असते? गुरुत्वाकर्षण, जमीन, वस्तूचे वजन किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण या कारणास्तव वर फेकलेल्या कोणत्याही वस्तूची गती जी आहे खाली येताना वाढलेली आपल्या सर्वांना विद्यार्थ्यांना दिसून येते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 20वा या ठिकाणी असा आहे की ग्लुकोजचा साठा करणे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे प्रमुख कार्य आहे? शरीरामध्ये ग्लुकोजचा साठा करणे विचारलेलं आहे. यकृत, मूत्रपिंड, हृदय, फुफ्फुस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. यकृताचे प्रमुख कार्य शरीरामध्ये ग्लुकोजचा साठा करणे असते. पाहूया पुढचा प्रश्न.
कर्नूल ही आंध्र प्रदेशाची कोणती राजधानी आहे ते विचारलेलं आहे. आंध्र प्रदेशाच्या खूप साऱ्या राजधान्या आहेत, तर यापैकी कर्नूल विचारलेली आहे की कोणती राजधानी आहे. कर्नूल हे शहर, कार्यकारी, विधिमंडळ, न्यायिक. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. कर्नूल ही आंध्र प्रदेश या राज्याची न्यायिक राजधानी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी महात्मा फुलेंना महात्मा पदवी कोणाच्या हस्ते देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणाच्या हस्ते देण्यात आलेली होती? राव बहादूर बेडेकर, महात्मा गांधी, शाहू महाराज किंवा सयाजीराव गायकवाड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. राव बहादूर बेडेकर यांच्या हस्ते महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, कोणत्या व्यक्तीवर महाभियोग चालवण्यात आला होता ते विचारलेले आहे. कोणते व्हाईसरॉय आहेत त्यांच्यावर महाभियोग चालवला होता? वॉरन हेस्टिंग, त्याच्यानंतर Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य राहणार आहे. वॉरन हेस्टिंग यांच्यावर जो आहे महाभियोग चालवलेला आपल्या सर्वांना इतिहासामध्ये दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 24वा आपल्यासमोर या ठिकाणी असा आहे की गिलगिट हा जो आहे खालीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी कशाचा प्रकार आहे विचारलेलं आहे. गिलगिट हा कशाचा प्रकार आहे? धबधबा, जलाशय, नदी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य राहणार आहे. नदीचा जो आहे गिलगिट हा अतिशय प्रसिद्ध असलेला प्रकार आपल्याला दिसून येतो. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 25वा असा आहे की गिलगिट ही नदी जी आहे कोणत्या नदीची उपनदी आहे ते विचारलेलं आहे. आता गिलगिट ही नदीचा प्रकार आहे ओळखून आपल्याला आलेलंच आहे पूर्वीच्या प्रश्नामध्ये. तर ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कावेरी, गंगा, गोदावरी, सिंधू. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. सिंधू नदीची उपनदी म्हणजेच आपल्यासमोर गिलगिट ही नदी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. पुढचा प्रश्न पाहूया. 26वा प्रश्न असा आहे की महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव खालीलपैकी कोणते आहे? या ठिकाणी समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांच्या वीरभूमी, राजघाट, चैत्यभूमी किंवा शांतिवन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. राजघाट असे जे आहे महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण घेऊया की आता पुढचा जो प्रश्न आहे तो आपल्यासमोर कोणता येईल ते. 27वा प्रश्न असा आहे की महाड ठिकाणच्या क्रांतिस्तंभाची एकूण उंची किती फूटची आहे ते विचारलेलं आहे. महाड या ठिकाणी जो क्रांतिस्तंभ आहे विद्यार्थ्यांनो त्या क्रांतिस्तंभाची उंची विचारलेली आहे की एकूण किती आहे, 40 फूट, 51 फूट, 60 फूट किंवा 30 फूट. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य राहणार आहे. या ठिकाणी 51 फूट एवढी जे आहे आपल्यासमोर महाड येथे असलेल्या क्रांतिस्तंभाची एकूण उंची असलेली दिसून येते. तर पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न 28वा असा आहे की कुकडी धरणाचा जो फायदा आहे प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याला होतो ते विचारलेलं आहे. कुकडी धरण जे आहे या धरणाचा जो फायदा आहे प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याला होतो? अहमदनगर, जालना, सातारा किंवा उस्मानाबाद किंवा धाराशिव. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी काय आहे, अहमदनगर जिल्ह्याला जो आहे कुकडी धरणाचा फायदा प्रामुख्याने होताना आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. आर्थिक शोषणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला होता ते विचारलेलं आहे. कोणत्या? तर आर्थिक शोषणाचा सिद्धांत मांडणारे व्यक्ती दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक. तर यापैकी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. दादाभाई नौरोजी यांनी जे आहे आर्थिक शोषणाचा सिद्धांत आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेला सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो. प्रश्न या ठिकाणी असा आहे की आपल्यासमोर तानाजी मालुसरे यांना जो वीरमरण आहे, सॉरी माफ करा, तानाजी मालुसरे यांना वीरमरण कोणत्या ठिकाणी आलेले होते ते विचारलेलं आहे. तर राजगड, रायगड, सिंहगड किंवा तोरणा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. सिंहगड या ठिकाणी तानाजी मालुसरे यांना वीरमरण आलेले होते. तर विद्यार्थ्यांनो हा सुपर क्लास मला वाटतं की सर्वांना नक्कीच आवडलेला आहे, कारण अतिशय महत्त्वाचे आपण GK questions, अतिशय संभाव्य असणारे GK questions आपण या सुपर क्लासमध्ये पाहिलेले आहेत. त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सोडण्यापूर्वी काय करायचं आहे, एक लाईक नक्कीच करायचं आहे, कारण तुम्ही लाईक या सुपर क्लासला केला तर थोडंसं आपल्यातर्फे मोटिवेशन विद्यार्थ्यांनो मला मिळेल. या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब पण लगेच करून घ्यायचं आहे अशाच प्रकारची सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तसेच विद्यार्थ्यांनो 470 पेजेसचे जे आपण PDF तयार केलेली आहे, हे PDF 149मध्ये मी आपल्याला देत आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो एक QR code दिला जाईल, यावर काय करायचं आहे, 149 पेमेंट करायचं आहे. केल्याच्यानंतर हे 470 पेजेसचे PDF आपल्याला लगेच दिले जाईल. कशावर? तर ईमेलवर लगेच दिले जाईल. सर्वांनी जेही विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.